ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात कल्पना अस्मिताला सायलीची माफी मागून प्रायश्चित्त करायला सांगते. सायली म्हणते, आई अहो खरंच या सगळ्याची काहीच गरज नाहीये. तेव्हा कल्पना तिला म्हणते, सायली तू थांब जरा. कल्पना सायलीची माफी मागायला सांगते, पण अस्मिता म्हणते मी कोणाचीही माफी मागणार नाही. प्रताप म्हणतो, अस्मिता आता तरी शहाणी वाग, तुझी आई म्हणते ना ते ऐक. आतापर्यंत या घरात जेव्हा जेव्हा आनंदाचे प्रसंग होते ना तेव्हा तेव्हा तू विरजन घालायचं काम केलंयस, त्यामुळे ऐक आणि माफी माग. तेव्हा अस्मिता नाक तोंड वाकडं करत सायलीची माफी मागते. ती म्हणते, माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर. कल्पना म्हणते, शाबास, आता खऱ्या अर्थाने आपली होळी साजरी झाली, जा आता तू नारळ वाहून घे. अस्मिता खूप रागात होळीमध्ये नारळ वाहण्यासाठी पुढे येते आणि फेकून दिल्यासारखा नारळ वाहते. होळीची पूजा चालू असताना साक्षीला मात्र कोर्टातील प्रसंग आठवत असतात. ती होळीत नारळ वाहताना प्रण घेते की अर्जुन सुभेदार, तुझ्यामुळे माझ्या अण्णांना जेलमध्ये जावं लागलं, नाही तुझ्या कुटुंबाची राख रांगोळी केली ना तर साक्षी शिकरे नाव लावणार नाही. आणि हा प्रण घेऊन साक्षी होळीमध्ये नारळ वाहते. सायली उद्याच्या धुळवटीची तयारी करत असते. अर्जुन तिला विचारतो, उद्यासाठी तुम्ही खूप एक्सायटेड आहात का? तेव्हा सायली म्हणते, उद्याचा सण आहेच उत्साहाचा आणि आश्रमात तर रात्रीपर्यंत रंग खेळायचो आम्ही, आणि एकदा रंग उधळायला लागले ना की असं वाटतं आपल्यावरची सगळी बंधनं नाहीशी झालेत, असं वाटतं सगळ्या अडचणी दूर झाल्यात, मग आपण पण लहान मुलांसारखे वागायला लागतो, असं वाटतं आपलं आयुष्य या सणांसारखं रंगीबेरंगी झालंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी या अँगलने कधी विचारच केला नाही. अर्जुन म्हणतो, मला हा सण अजिबात आवडत नाही, कारण तो रंग चिकटून बसतो, मग दुसऱ्या दिवशी असं रंगीत तोंड घेऊन कोर्टात जायचं का? आणि रंग लावायच्या निमित्ताने कोणीही माझ्याजवळ येऊन माझ्या गालाला हात लावतं, असं कसं? माझे गाल माझी पर्सनल प्रॉपर्टी आहे, कोणी हात लावायचा नाही, आणि नाही म्हटलं तरी ते फोर्स करतात. सायली म्हणते, मागच्या वर्षी तर खेळलात ना तुम्ही होळी? तेव्हा अर्जुन सांगतो, तेव्हा तो ड्रामा करावा लागला, कारण लोकांना दाखवायचं होतं ना की आपलं लग्न खरं आहे. नंतर दोघेही झोपी जातात. सायली विचार करत असते की अर्जुन सरांना रंग खेळायला इतका आवडत नाही, म्हणजे ते उद्या रंग खेळणार नाहीत आणि मलाही रंग लावणार नाहीत. दुसरीकडे अर्जुन खूप खुश असतो आणि विचारात पडतो की उद्या मला पहिल्यांदा रंग खेळायला आवडेल. मिसेस सायलीने मला बोलवलं तर मी रंग खेळायला नक्की जाईल, त्यांच्याकडून रंग लावून घेईल आणि त्यांना लावेल सुद्धा. दोघेही वेगवेगळ्या विचारात असतात. इकडे साक्षी वकिलाला ब्लँक चेक देते आणि म्हणते, तुम्हाला हवी तेवढी अमाऊंट टाका, पण काहीही झालं तरी अण्णा सुटायला हवेत. वकील म्हणतो की सगळे पुरावे शिकरेच्या विरोधात आहेत. साक्षी म्हणते, पैसा टाकले की सगळं विकत घेता येतं, सगळं गायबही करता येतं, पाहिजे असेल तर अर्जुन मागा, पण अण्णांना कसंही करून बाहेर काढायचं. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो. तेव्हा त्याला पाहून साक्षी डाव पलटते आणि म्हणते, काय अण्णांना बाहेर काढण्यासाठी मी प्रयत्न करू? काय बोलताय तुम्ही हे? गुन्हेगार कितीही मोठा असला तरी त्याला शिक्षा झालीच पाहिजे, अगदी ते माझे वडीलही असले तरी. साक्षी वकिलासमोर हात जोडते आणि नाटक करते. साक्षी चैतन्यासमोर नाटक करत असते तेव्हा चैतन्य तिला शांत करतो आणि पाणी आणायला आतमध्ये जातो. तेवढ्या साक्षी वकिलाला निघायला सांगते. वकील गेल्यावर चैतन्य साक्षीला समजावतो. दुसऱ्या दिवशी धुलिवंदनासाठी सगळे सुभेदारांच्या घरी जमतात. सायलीला अर्जुन कुठेच दिसत नाही. ती विमलसोबत कामामध्ये बिझी असते. अर्जुन अजूनही रूममध्येच असतो. सायली वाट बघत असते की अर्जुन कधी खाली येतोय. रंग खेळायला सुरुवात होते तरी अर्जुन येत नाही. इकडे अर्जुन सायलीची वाट बघत असतो की ती कधी मला बोलवायला येते, पण रंग खेळायला सुरुवात झाली तरी पण ती आली नाही. म्हणून त्याला वाटतं मी रंग खेळलो काय नाही खेळलो काय, मिसेस सायलीना काहीच फरक पडत नाही, मस्त एन्जॉय करत असतील त्या. विमल आणि कल्पना सायलीला रंग लावायला जातात तेव्हा सायली म्हणते मी देवाला नमस्कार करते, देवाला रंग वाहते, मग रंग खेळायला येते. त्या दोघीही हो बोलून तिथून निघून जातात. नंतर अश्विनी सायलीला रंग लावायला येतो तेव्हा सायली त्यालाही म्हणते की भाऊजी प्लीज मी आधी देवाला रंग वाहते मग खेळायला येते. अश्विनी हो बोलून तिथून निघून जातो. सायली अर्जुनची आतुरतेने वाट बघत असते, कधी तो येईल आणि मला रंग लावेल. इकडे प्रिया मागच्या वर्षी होळीला झालेला प्रकार आठवत असते. तिलाही अर्जुनला रंग लावायचा असतो, पण तो किल्लेदार घरी असल्यामुळे तो कसा सोडणार या विचारात प्रिया असते. तेवढ्यात प्रियाला अस्मिताचा मेसेज येतो, रंग खेळायला येतेस ना? प्रिया रविराजकडे जाते आणि सांगते की पूर्णाजीचा फोन आला होता, रंग खेळायला ये घरी म्हणून, पण मी नाही जाणार असं सांगितलं. मी तिथे गेले की तुम्हाला नाही आवडणार, तुमच्या आणि पूर्णाजीच्या मध्ये माझी कोंडी होते. रविराज म्हणतो माझं पूर्णाईशी भांडण नाहीच आहे, तिथं गेलं की तो अर्जुन तुझा अपमान करणार आणि ते मला आवडणार नाही, म्हणून तू त्या घरापासून दूर राहिलेलंच चांगलं. नागराज रविराजला समजवतो तेव्हा रविराज परमिशन देतो. प्रिया विचारते तुम्ही हे मनापासून बोलताय ना? तेव्हा रविराज म्हणतो मनापासूनच बोलतोय, जा पण लवकर ये. प्रिया सुभेदारांच्या घरी जायला निघते. सायली ठरवते की मला सगळ्यात आधी अर्जुन सरांनीच रंग लावायला हवा, नाहीतर मी सुद्धा रंग खेळणार नाही. कल्पना, अश्विन, विमल परत सायलीला रंग लावायला जातात तेव्हा अश्विन म्हणतो वहिनींचा एक प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेमचं नाव माहिती आहे का तुम्हाला? कल्पना म्हणते हो, त्या प्रॉब्लेमचं नाव आहे अर्जुन. अश्विन विचारतो तू दादा जोवर रंग लावत नाही तोवर रंग लावून घेणार नाहीये ना? विमल म्हणते की असं असेल तर यावर्षी सायलीताई रंग खेळत नाहीत मग. कल्पना म्हणते अर्जुन गेल्या वर्षी रंग खेळायला आला नव्हता, आठवतंय का तुला? तू शहाणी असेल ना तर आमच्यासोबत रंग खेळायला चल. अश्विन अर्जुनला बोलवायला जातो. अश्विन खूप हाका मारतो पण अर्जुन काहीच उत्तर देत नाही. तेव्हा अश्विन म्हणतो मी सायली वहिनींना जाऊन सांगतो की दादा काही येणार नाही, सो तू आमच्यासोबतच रंग खेळायला सुरुवात कर. तुला माहिती का वहिनी तुझ्यासाठी रंग लावायचं थांबली होती, बिचारी एवढी कोपऱ्यात उभी होती, तुझ्यामुळे तिची रंगपंचमी स्पॉईल होणार आहे. अर्जुनला हे ऐकून आनंद होतो की मिसेस सायली माझ्यासाठी रंग खेळायच्या थांबल्यात, मग त्या स्वतः का नाही आल्या मला बोलवायला? अर्जुन म्हणतो की मी जाणार नाही रूमच्या बाहेर, पण मिसेस सायली मला बोलवायला आल्या तर मी नक्कीच जाईल, पण त्या येतील का? पुढच्या भागात आपण पाहणार आहोत प्रिया अर्जुनला जबरदस्ती रंग लावायचा प्रयत्न करत असते तेव्हा अर्जुन तिच्या हात धरतो आणि म्हणतो तुला ऐकू येत नाहीये का? मी इथे फक्त माझ्या बायकोसाठी आलोय आणि तिच्याकडूनच रंग लावून घेणार आहे. प्रिया म्हणते मी तुला इथं आणलंय, मग हा हक्क फक्त माझा आहे. हे सगळं सायली लांबून पाहत असते. प्रिया अर्जुनला रंग लावणार तितक्यात सायली तिथे येते आणि प्रियाचे हात धरते आणि तिला जोरात ढकलून देते आणि प्रियाला वॉर्निंग देत म्हणते की दूर राहायचं माझ्या नवऱ्यापासून, तुझा त्यांच्यावर ना कधी अधिकार होता ना कधी असेल. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.